दिंडोरीत कांदा कोणाला रडवणार? वाढीव टक्का ठरणार निर्णायक. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. कांदा निर्यात बंदीमुळे अवघ्या राज्याचे लक्ष लागून असलेल्या dindori loksabha मतदारसंघाने निवडणुकीतील मतदान टक्कावारीची परंपरा यंदाही कायम ठेवली आहे. दिंडोरीत सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झाले असून दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत एक पॉईंट दहा टक्के अधिकचे मतदान नोंदवले गेले. निवडणूक घोषित झाल्यापासून दिंडोरीची निवडणूक कांद्याभोवती फिरते आहे. विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार भाजपाच्या तिकिटावर दुसऱ्यांदा रिंगणात उतरल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे bhaskar bhagare यांनी त्यांच्यापुढे तगडे आव्हान उभे केले. त्यामुळे कांद्याच्या आगारात कोण बाजी मारणार व कांदा कोणाला रडवणार हे चार जूनला निकालानंतर स्पष्ट होईल. नऊ तालुके व सहा विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षेत्र असलेल्या dindori loksabha मतदारसंघाचा विस्तार दोनशे पंचवीस किलोमीटर पसरलेला आहे. राखीव मतदारसंघ असलेल्या दिंडोरीमध्ये आदिवासी, Maratha, S C S T तसेच अन्य समाजाचे मतदान आहे. द्राक्ष पंढरी असलेल्या निफाड तालुक्यात लासलगाव पिंपळगाव येथे आशिया खंडातील सर्वात मोठे कांद्याचे आगार आहे. एकीकडे पेठ सुरगाण्यातील एक दोन एकर क्षेत्र असलेला आदिवासी शेतकरी तर दुसरीकडे कांदा द्राक्ष कांदा उत्पादक असा दोन विभागात हा मतदारसंघ विभागला आहे. नांदगाव, येवला, चांदवड देवळा हे तालुके सातत्याने दुष्काळी म्हणून गणले जातात. अशा या दिंडोरी मतदारसंघावर दोन हजार चार पासून कंसात दोन हजार नऊ पूर्वीचा मालेगाव मतदारसंघ भाजपाचे निर्विवाद वर्चस्व आहे. परंतु यंदाची निवडणूक भाजपसाठी म्हणावी तशी सोपी नव्हती. दिंडोरीत चार टर्ममधील मतदान सन दोन हजार नऊ सत्तेचाळीस पॉईंट सत्तावन्न टक्के, सन दोन हजार चौदा त्रेसष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के, सन दोन हजार एकोणावीस पासष्ट पॉईंट पासष्ट टक्के, सन दोन हजार चोवीस सहासष्ट पॉईंट पंच्याहत्तर टक्के. लोकसभेचा बिगुल वाजण्याच्या पहिल्या दिवसापासूनच दिंडोरीत कांद्याचा प्रश्न ज्वलंत बनला आहे. केंद्र सरकारने गेल्या वर्षी लावलेल्या निर्यात बंदीमुळे कांद्याचे भाव कोलमडले.
त्यामुळे कांदा रस्त्यावर फेकण्याची वेळ ओढावल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. त्यातच मतदारसंघातील दुष्काळी परिस्थिती, कांद्याप्रमाणेच टोमॅटो व अन्य शेती पिकांचे घसरलेल्या दरामुळे बळीराजा हवालदिल झाला आहे. त्यातच रखडलेले निफाड ड्रायपोर्ट, रेल्वे कनेक्टिव्हिटी आदी प्रश्नामुळेही जनतेत रोष आहे. या सर्व धामधुमीत सोमवार दिनांक वीस दिंडोरीमध्ये मतदान पार पडले. पाचव्या व राज्यात अखेरच्या टप्प्यात पार पडलेल्या तेरा जागांमध्ये दिंडोरीतच सर्वाधिक मतदान नोंदवले गेले. दहा उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंदिस्त झाले असले तरी खरी लढत डॉक्टर पवार विरुद्ध bhaskar bhagare यांच्यातच आहे. नांदगाव मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. यंदा अठ्ठावन्न पॉईंट चोपन्न टक्के नांदगावकरांनी त्यांच्या मतदानाचा हक्क बजावला. दोन हजार एकोणावीसला सत्तावन्न पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झाले होते. त्यामुळे तेव्हाची तुलना केल्यास झिरो पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान वाढले आहे. आमदार सुहास कांदे यांनी घेतलेल्या सभा व मेळाव्यांचा फायदा डॉक्टर पवार यांना मिळेल असा अंदाज वर्तवला जात आहे. डॉक्टर पवार यांचे होमटाऊन असलेल्या कळवणमध्ये दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत यंदा एक पॉईंट त्र्याहत्तर टक्के मतदान कमी झाले. दोन हजार एकोणावीसला बहात्तर पॉईंट बासष्ट तर यंदा सत्तर पॉईंट एकोणावीस टक्के मतदानाची नोंद झाली. निवडणुकीपूर्वी पवार कुटुंबातील भावजाई व दीर यांच्यात समेट झाला. त्यामुळे आमदार नितीन पवार यांनी त्यांची ताकद पवारांच्या पाठीशी उभी केली. मात्र माकपचे माजी आमदार जे पी गावित यांनी निवडणुकीतून माघार घेत महाविकास आघाडीचे भगरे यांना पाठिंबा दर्शवला. त्यामुळे गावित यांच्या पाठीमागे असलेला एक गठ्ठा मते भगरेंच्या पारड्यात जाण्याची शक्यता आहे. चांदवड देवळात डॉक्टर राहुल आहेर यांची ताकद असून त्यांचा फायदा भाजप पर्यायाने डॉक्टर पवार यांना होईल अशी अटकळ बांधली जात आहे. असे असले तरी माजी आमदार शिरीष कोतवाल यांचा मतदारांवरील करिश्मा यंदाच्या निवडणुकीत निर्णायक ठरू शकतो. मतदारसंघात सहासष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झाले असून गेल्या वेळ वेळेपेक्षा एक पॉईंट सत्तावन्न टक्के मतदान वाढले. मंत्री छगन भुजबळ यांचा येवला हा बालेकिल्ला आहे. यंदा मतदारसंघात पासष्ट पॉईंट अडतीस टक्के मतदान नोंदविले गेले. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत यंदा चार पॉईंट तेवीस टक्के मतदान अधिक झाले. येवला शहरात भाजपचा मतदार पक्षाच्या पाठीशी एकनिष्ठ राहिल्याचे बोलले जात आहे. तरी ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका पवारांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कांद्याचे आगार व द्राक्ष पंढरी असलेल्या निफाड मतदारसंघात यंदा कांद्यानेच सर्वाधिक वांदा केला आहे. निफाडमध्ये चौसष्ट पॉईंट एकतीस टक्के मतदान झाले असून यंदा एक टक्का मतदान अधिक झाले आहे. डॉक्टर पवार यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पिंपळगाव बसवंत येथे सभा घेतली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार दिलीप बनकर यांनी सभेच्या आयोजनात महत्त्वपूर्ण पूर्ण भूमिका बजाव वठवली. पण या सभेत कांद्यावर बोला असा सूर एका शेतकऱ्याने आळवल्याने सभेचा नूर काहीसा बदलला. त्याचा फटका पवारांना काही प्रमाणात बसू शकतो असा अंदाज वर्तला जात आहे. दिंडोरीत यंदा विक्रमी मतदान. bhaskar bhagare यांचा कर्मभूमी असलेल्या दिंडोरी मतदारसंघात यंदा विक्रमी पंच्याहत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झाले आहे. मागील निवडणुकीतील मतदानावर नजर टाकल्यास तब्बल पाच पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान वाढले आहे. त्याचे प्रमुख कारण म्हणजे भगरेंच्या होमटाऊनमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे श्रीराम शेटे यांनी आपली ताकद भगरेंच्या पाठीशी उभी केली, तर शेटेंचे शिष्य असले विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ हे डॉक्टर पवारांसाठी मतांचा जोगवा मागत होते. मात्र गुरु शिष्याच्या लढाईत गुरुची बाजूच वरचढ ठरेल अशी आशा व्यक्त केली जाते. अर्थात चार जूनला निकालानंतर याचा फैसला होईल. महायुतीपुढे आव्हान. dindori loksabha मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार आहेत. त्यामध्ये कळवण, येवला, दिंडोरी व निफाड हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे असून चांदवड व नांदगावमध्ये अनुक्रमे भाजप व शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. मात्र असे असले तरी शेतकऱ्यांची नाराजी, गेल्या अडीच वर्षात डॉक्टर पवार यांचे मतदारसंघाकडे झालेले दुर्लक्ष तसेच रखडलेले प्रश्न अशा विविध बाबींमुळे जनतेचा रोष होता. त्यामुळे हा रोष कमी करण्याचे आव्हान महायुतीपुढे निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून उभे ठाकले होते. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.